इतके खराब रस्ते मी आजपर्यंत या पाच वर्षात कधीच पाहिले नाही. तुम्हाला असं वाटत नाही रस्ते बनले पाहिजे?
लय राईट मुद्दा उचललात तुम्ही रस्त्यांचा.
हं, हं. बरोबर.
सगळे मला त्याच्यावरून पण नावं ठेवायला लागतेत. तुमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून मला सांगायला आवडेल, रस्ते आमच्या अगोदरचा सुद्धा एक उमेदवार रस्ते बनवून गेला होता.
हं, हं. हं, हं. बरोबर.
एक नंबर रस्ता बनवला, केंद्रातून करोडचा निधी आणला, तुमचा चेहरा दिसेल एवढा चिकना गुळगुळीत रस्ता बनवला.
हं, हं. बरं. हं, हं, हं.
या भिकारचोट जनतेने त्याच्यावर गाड्या चलून तो रस्ता खराब केला.
बरं.
काय म्हणायचं ह्याला? म्हणजे आम्ही सरकारकडे जायचं, केंद्रात, राज्यात, तिथून निधी आणायचा, रस्ता बनवायचा आणि ह्यांनी गाड्या चलू चलू तो रस्ता खराब करायचा.
विद्या. गाड्या.
मग कशाला बनवायचे त्यांच्यासाठी रस्ते? हां, आणि माझं तर फिलॉसॉफीच वेगळी.
हं, हं. बरं. फिलोसॉफी.
मला सांगा, हायवेला कितीच्या स्पीडने गाडी चालविता तुम्ही?
आम्ही ऐंशी, नव्वद, शंभरच्या चालवतो.
ऐंशी नव्वद, ऐंशी नव्वद, ठीक आहे.
बरोबर, बरोबर.
खड्डे असलेल्या रस्त्याला किती स्पीडने गाडी चालविता?
चालवायच येत नाही, वीस आणि तीसच्या पुढे जाता येत नाही.
बरं, हायवेला टोल लागतो,
हो, शंभर टक्के लागतो.
अशा रस्त्यावर टोल लागतो.
नाही, अजिबात लागत.
हां, हायवेला ॲक्सिडेंट झाला काय होईल?
हं, हं, हं. जागेवर माणूस जातो.
आणि अशा खड्डे असलेल्या रस्त्यावर ॲक्सिडेंट झाला काय होईल?
थोडंफार नुकसान.
साधं खर्चटल.
जास्त खर्चटतं थोडंफार.
चांगलं कोणतं आहे? अहो, मी रस्ते केले नाहीत म्हणून ॲक्सिडेंट झाले नाहीत, मी रस्ते केले नाहीत म्हणून कुणाला टोल द्यावा लागला नाही, मी रस्ते केले नाहीत म्हणून कुठली आमची आई बहीण विधवा झाली नाही.
बरोबर.
रस्ते करायचे कशाला सांगा मला तुम्ही.
बरोबर आहे.